Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. रामदूत हनुमान म्हणजे आदर्श कार्यकर्ता होय, असं प्रतिपादन ज्येष्ठ विधितज्ञ आणि विश्व हिंदू परिषद पश्चिम महाराष्ट्र प्रांत सह सहमंत्री ॲडव्होकेट सतीश गोरडे यांनी वनवासी विद्यार्थी वसतिगृह राजगुरुनगर येथे रविवार दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी केलं. बजरंग दल भीमाशंकर जिल्हा आयोजित दोन दिवसीय अभ्यास वर्गात कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना ॲडव्होकेट सतीश गोरडे बोलत होते. याप्रसंगी प्रांतमंत्री किशोर चव्हाण, प्रांत सहमंत्री नितीन वाटकर, प्रांत सहसंयोजक संदेश भेगडे, भास्कर भागत, विभाग संयोजक आविष्कार सावंत, संजय गोडबोले आदी मान्यवरांची प्रामुख्याने उपस्थिती होती. ॲडव्होकेट सतीश गोरडे बोलताना पुढे म्हणाले की, ज्याप्रमाणे प्रचंड ताकद असूनही महाबली हनुमान यांनी प्रभू रामचंद्र यांच्या पायाशी निष्ठा अर्पण करून त्यांच्या पाठीशी आपले संपूर्ण बळ उभा केलं, त्याचप्रमाणे अठरा पगड जातीतील मावळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पाठीशी आपले वर्चस्व अर्पण करून हिंदवी स्वराज्यासाठी आपले बळ उभे केलं. म्हणूनच समर्थ स्वामी सार समर्थ रामदास स्वामी यांची शिवरायांचे आठवे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप असं वर्णन केलं. हिंदू राष्ट्र आणि हिंदू धर्म यांच्या प्रकारचे काम करताना बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी बजरंगबली हनुमान आणि वीर मावळे यांचा आदर्श घ्यावा असं आवाहनही यावेळी त्यांनी केलं. दोन दिवसीय अभ्यासवर्गात नितीन वाटकर यांनी देशाचे वर्तमान स्थिती आणि हिंदू समाजातील आव्हाने, संदेश भेगडे यांनी बजरंग दलाचे महत्त्व, भास्कर भगत यांनी बलोपासन केंद्राचे महत्त्व याविषयी मार्गदर्शन केलं. अभ्यासवर्गाच्या समारोपप्रसंगी किशोर चव्हाण यांनी नशामुक्त किंवा अर्थात सशक्त भारत या विषयावर मार्गदर्शन केलं. जिल्हामंत्री गणेश रोंधळ, जिल्हा संयोजक अवधूत चौधरी, मनोज देशमुख, सुमित सिंगारे, प्रशांत खैरे, अजिंक्य तारू, अमोल ढमरे यांनी संयोजन केलं, अशी माहिती आमचे ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधीलकर यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.